व्यंकू महाराजांच्या पायाला लागलं असल्यामुळे त्यांच्या ट्रीटमेंटसाठी गोपाळ दिग्रसकरांच्या वाड्याजवळ आलेला असतो. आता मोठ्या बाईंनी गोपाळला वाड्याजवळ पाहिलेलं असतं आणि मग मोठ्या बाई गोपाळला म्हणत असतात, थांब गोपाळ, वाड्यात प्रवेश करण्याचा विचारही मनात आणू नकोस. आता मोठ्या बाईंनी असं म्हटल्यावर गोपाळ जागच्या जागी थांबतो आणि तो बोलू लागतो, मोठ्या बाई का वागताय असं? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, विसरलास की काय? काय म्हणाला होतास तू लहानपणी की तू या वाड्यात पुन्हा प्रवेश करणार नाहीस आणि तूच विसरून आता थेट प्रवेश करतोयस. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, हो म्हणालो होतो मी लहानपणी, पण आता मी माझं कर्तव्य पार पाडायला आलोय. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कर्तव्य? त्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, हो मोठ्या बाई कर्तव्य. तुम्हाला माहीत असेलच ना की मी आता डॉक्टर आहे आणि तुमच्या या वाड्यामध्ये एक पेशंट आहे, त्या पेशंटच्या पायाला लागलंय, त्यांच्या पायावर ट्रीटमेंट करण्यासाठी मला आत यावंच लागेल. आता मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, तूच एक डॉक्टर आहेस असं नको समजूस, आम्ही ट्रीटमेंटसाठी दुसराही डॉक्टर आणू शकतो. त्यावर गोपाळ म्हणत असतो, माझं कर्तव्य मला आधी हे सांगतं की आपल्यासमोर असलेल्या पेशंटला आधी आपण उपचार करावं, त्याला ताटकळत ठेवू नये. आणि लगेचच आता गोपाळ वाड्यात प्रवेश करतो. मोठ्या बाई ओरडतात, गोपाळ ऐकत नाहीस तू माझं, लक्षात ठेव, याचे परिणाम गंभीर होतील. आणि अशातच आता आतून थेट लंगडत का होईना व्यंकू महाराज बाहेर आलेले असतात. ते म्हणत असतात, अहो वहिनी काय करताय तुम्ही? अहो गोपाळ त्याचं कर्तव्य पार पाडण्यासाठी आलाय, तो एका त्याच्या वडिलांना भेटायला आलेला नाहीये. आता जणू व्यंकू महाराजांनी टोमण्याच्या स्वरूपात गोपाळला लक्ष केलेलं असतं, गोपाळच्या ते लक्षात आलेलंही असतं. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी तुम्ही विसरत असाल पण मी विसरत नाहीये. मोठा छातीठोकपणे बोलून गेला होता, आठवतंय ना, की मी पुन्हा या वाड्यात प्रवेश करणार नाहीये, पाय ठेवणार नाहीये. त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी, अहो ती कधीची गोष्ट आहे, त्यावेळेला गोपाळ किती लहान होता, अहो आता तो डॉक्टर झालाय, अहो लहानपणाची गोष्ट कुठं उकरून काढताय तुम्ही. त्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी कोणतीही गोष्ट विसरत नसते आणि कोणतीही गोष्ट मी सहजासहजी अशी सोडत नसते. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, नका ना सोडू, तुम्हाला कोणी सांगितलंय एखादी गोष्ट सोडून द्यायला? अहो तुम्ही दुसऱ्याच्या तोंडातलं काढून खाणारी माणसं. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई चिडतात आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, चिडू नका तुम्ही माझ्यावर, मी तुमचं एकही उपशब्द ऐकून घेणार नाहीये. आता मोठ्या बाईंना चीड येते आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, काय मग व्यंकट दिग्रजकर कोणत्या पायाला लागले तुमच्या? आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकट महाराज गोपाळकडे बघत बसतात आणि त्यांच्या लक्षात आलेलं असतं की आता गोपाळ फक्त आणि फक्त डॉक्टर या दृष्टीनेच मला पाहतोय. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज इशाऱ्याने म्हणत असतात, या या पायाला लागलंय माझ्या. आणि लगेचच गोपाळ आपल्या कडे असलेल्या सुटकेसमधून ते सगळं काढून त्यांच्या पायावर ट्रीटमेंट करत असतो. मोठ्या बाईंच्या अंगाची आग झालेली असते. हे बापलेक जर दोघं पुन्हा पुन्हा एकत्र आले तर निश्चितच या वाड्यामध्ये या दोघांचीच चालणार आणि माझं मात्र काहीही चालणार नाही, हे आता मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं. लगेचच मोठे बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी या डॉक्टरचं काम झालं ना की लगेच त्याला हाकलून द्यायचं इथून. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई जरा शब्द जपून वापरा, हाकलून द्यायचं काय? अहो डॉक्टर आहे मी तुमच्या. आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी गोपाळसमोर हात धरलेला असतो, त्यामुळे गोपाळ शांत होतो, नाहीतर आता त्याने पूर्णपणे मोठ्या बाईंची चांगलीच मस्ती उतरवली असती. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट अधोक्षज मोबाईलचं दुकान लवकरच बंद करूनच घरी आलेला असतो. त्याने गोपाळला आपल्या वाड्यात पाहिल्यावर तो म्हणत असतो, गोपाळ दादा तू? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ये ये अदू ये. आता तो जवळ येतो आणि त्यानंतर तो सांगत असतो, गोपाळ दादा मला ना रंजना भेटली होती. आणि आता हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय रंजना? आणि अशातच आता अदू म्हणत असतो, हो ती माझ्या दुकानावर आली होती, बराच वेळ बसली होती, मग मी तिच्यासाठी ज्यूस ऑर्डर केलं. खूप छान मुलगी आहे दादा, ती तुझ्यासाठी एकदम परफेक्ट आहे. असं बोलून जणू अदूने आता गोपाळच्या मनात रंजनाविषयी काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला असतो. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, अदू कुठे काय बोलायचं कळत नाहीये का तुला? आणि अशातच आता जणू गोपाळने अदूचं तोंड जागच्या जागी बंद केलेलं असतं. अशातच आता व्यंकट महाराज मनातल्या मनात म्हणत असतात, हा हा अधोक्षज तर फारच हुशार आहे, याला मात्र इंदू हवी आहे आणि इंदू गोपाळकडे जाऊ नये म्हणून हा गोपाळच्या मनामध्ये रंजनाला भरतोय. वाह वा अधोक्षज, मानलं तुला, असं आता व्यंकू महाराज मनातल्या मनात म्हणत असतात. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो आणि शेवटी आता अजूनही इंदूला गोपाळ काही भेटलेला नसतो, कारण इंदू डॉक्टर जिथे असतात म्हणजेच क्लिनिक तिथे गेलेली असते आणि गोपाळ हा वाड्यामध्ये असतो. इंदू खूपच चिडते आणि तिने थेट आता गोपाळच्या मोबाईलवर फोन केलेला असतो, गोपाळ फोन उचलत नसतो आणि अशातच आता ती अधोक्षजला फोन करते आणि लगेचच आता तो स्पष्टपणे म्हणत असतो, इंदू तुला गोपाळशी बोलायचंय का? त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, हो अगदी बरोबर बोलतोयस तू. त्यावर लगेचच आता अधोक्षज खोटं नाटं सांगतो, गोपाळ दादा आज दिवसभर त्या रंजनाबरोबर फिरतोय, मजा करतोय. आता हे ऐकल्यावर इंदूला खूपच चीड आलेली असते. इंदू स्वतःशी बोलत असते, हा गोपाळ पण ना या उगाचच रंजनाबरोबर फालतू फिरतोय, ती मुलगी चांगली नाहीये, एवढं पण याला कळत नाहीये का? आणि अशातच आता गोपाळची झालेली चिडचिड अधोक्षजच्या लक्षात आलेली असते. मग अधोक्षज स्वतःशीच म्हणत असतो, बरोबर निशाण्यावर दगड मारलाय मी, आणि असंच जर निशाण्यावर दगड मारत गेलो तर एक दिवस नक्कीच नक्कीच इंदू गोपाळ दादाचा धिक्कार करेल आणि ती माझ्या बाबतीत विचार करायला सुरुवात करेल आणि तो दिवस माझा असेल, कारण इंदू शेवटी मलाच हवी. इंदूसारखी गोड मुलगी जर माझ्या आयुष्यात आली तर माझं खडतर आयुष्य असं एकदम चांगलं चांगलं होऊन जाईल. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी चिडलेली इंदू घरी येते आणि वाटेतच तिला दिग्रसकरांच्या वाड्यातून बाहेर पडलेला गोपाळ दिसतो. इंदू चांगलीच चक्रावते, हा तर त्या रंजनाबरोबर फिरत होता ना, मग हा वाड्यात काय करतोय? म्हणजे या वाड्यात रंजना सुद्धा आहे की काय? आता इंदू वाड्यातून रंजना बाहेर पडते का हे टक लावून पाहत असते, पण फक्त गोपाळच पडलेला असतो आणि गोपाळ आपल्या बाईकवर बसतो, बाईक स्टार्ट करतो. त्यावेळेला लगेचच इंदू धावत जाऊन गोपाळच्या बाईकला थांबवते आणि म्हणत असते, गोपाळ थांब, काय चाललंय तुझं? तू फक्त आणि फक्त मला इग्नोर करणार आहेस का? जरा तरी विचार कर, खरंच तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का? त्यावर गोपाळला काहीच कळत नसतं इंदू काय एवढी चिडली आहे. आणि अशातच आता इंदूने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, मला तू रंजनाबरोबर फिरतोयस ना ते अजिबात आवडत नाहीये, बघ काय तो निर्णय घे. आणि अशातच आता थेट गोपाळ मात्र एकदम स्तब्ध झालेला असतो. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की इंदूचं गोपाळवर जीवापाड प्रेम आहे, पण गोपाळ मात्र अजूनही या तळ्यावर त्या तळ्यावर करतोय, कारण त्याला नेमकं आता शंभर टक्के कळत नाहीये की आपली लाईफ पार्टनर कशी असावी. तो शिकलेला आहे, तो डॉक्टर आहे, मग तो उच्चस्तरीयच विचार करणार. पण इंदू ही काही कमी नाहीये. इंदू बरोबर जर गोपाळचा जोडा जमला तर तुम्हा सगळ्यांना आवडेल का? का गोपाळ बरोबर रंजनाचाच जोडा शोभून दिसतो? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.